ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा मतदान केलं नाही तर गावाला फुली मारेन, भाजप आमदार बबनराव लोणीकर यांची मतदारांना धमकी. जर मला मतदान केलं नाही तर पुढच्या वेळी तुमच्या गावाला फुली मारेन, अशी धमकी भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी मतदारांना दिली आहे. पाहूयात काय म्हणतात ते.
पैसे मिळणार नाहीत, निवडणुकीच्या नंतर राज्याच्या तिजोरीत पैसे नसतील याची कल्पना होती. आणि बोरगाव हे टॉप टेनचं गाव होतं, दिगंबरराव कायंदे भाजपचं गाव होतं आणि खात्री होती की याच्यात आपल्याला पन्नास साठ टक्के मतं मिळतात म्हणून घेऊन ठेवलं होतं, असं उगाच घेतलं नव्हतं. पण पांगलं गाव, पोरं सोरं उधळले, कोणी मशालीकडे कोणी गेलं, कोणी टी व्हीकडे गेलं, कोणी इकडे गेलं, कोणी तिकडे गेलं. बरं झालं एखादं गाढवाचं चिन्ह नव्हतं. आता मला सांगा, तुमच्या गावाला मी आठ कोटी देतो आणि आठ कोटीच्या गावात बबनराव मागं कसं काय? मग इथं सभामंडप द्या, सभामंडप देतो, फिल्टरचं पाणी द्या, फिल्टरचं पाणी देतो. डीपी जळाली की छाताडावर बसलेलेच असते, दिगंबररावचा फोन येतो, सरपंचाचा फोन येतो, यायचा कचरा करून टाकला तुम्ही, आता आमच्याकडे यायला तोंडच नाही ठेवलं द्यायला. म्हणजे हे टॉपचं गाव आहे म्हणून तुम्हाला आठ कोटी रुपये देऊन ठेवले होते. आता कॅन्सलही करता येईना कमी झाल्यामुळं मग चला जाऊ द्या, हुकचूक होत राहती. आता मुंडे साहेबाच्या सोयऱ्याचं गाव सगळ्या बाजू प्लस, शेठजी कधी गावात आला नाही, मशालीवाला उमेदवार कधी गावात आला नाही, कोणाच्या लग्नात आला नाही, कोणाच्या मौतीत आला नाही, डीपी जळाली तर कधी फोन केला नाही, तुमच्या ओळखीचे नाही, पाळखीचे नाही, काही संबंध नाही, गाड्याची डब्बी नाही दिली ह्या लोकांनी तुमच्या गावाला. आणि मी प्रत्येक वेळाला द्यायला आलोय. पाच वर्षाला एकदा एक फुल्ली मागायला येतो, पाच वर्षाला एकदा. आमचं बलुतं काय, पूर्वीच्या काळात बारा बलुतेदार होते. सुताराचं ब बलुतं, नाव्याचं बलुतं, इस्त्रीवाल्याचं बलुतं, आवतं भरायचे, कोळपे भरायचे, टिफन भरायची, मोगडा भरायचा, कोंडक्या करायच्या, हे सगळं काम पूर्वी बलुत्यावर चालायचं. तर आमचं बलुतं काय, पाच वर्षाला एकदा एक कमळाच्या फुलाचं बटन दाबायचं, तेही केलं नाही. जाऊ दे, आता जे झालं ते झालं. आमचे काही कार्यकर्ते रुसले, हे सगळे नाराज झाले. दिगंबरराव आहेत, खैरे आहेत, पंचायत समितीचा आमचा अशोक आहे, हे सगळे भाऊ गावानं आम्हाला याला धोका.